आजच्या बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहम समांसमुद्ध भगवा बुद्धं भगवंतम भगवंतमिवादेमी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्यामि सुपटिपन्नो भगवतो सावत संघो संघं नमामि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनम कथं सबम अपराधं कमतुने भन्ते द्वितीयं पि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयनं कथं शर्वमपराधं क्षमतु मे भन्ते तथीयंपि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयनं कथं शबमपराधं क्षमतु मे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सद्दिपञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं दैतमे भन्ते द्वितीयंपि ओकाश अहं भन्ते त्रिशर्णेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं गत्वा शीलं भन्ते तथियं पि औकाश अहं भन्ते त्रिशर्णेन सद्दि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं गत्वा शीलं देत मेभन्ते नमो तस्य भगवतो अर्हतो संमासम्बुद्धस्य नमो तस् भगवतो अर्हतो सम्मा स नमो तस्य भगवतो अर्हतो सम्मा स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथिमपि बुद्धं शरणं गच्छामि तथिहं धम्मं शरणं गच्छामि तथि अपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समाधियामि अदिन्नदाना अदीनदानावेरमणि शिक्खापदं समाधियामि कामेशमिच्छचारा वेरमणि शिक्खापदं समाधियामि मूसावादा मूषावादावेरमणि शिक्खापदं समाधियामि सूरामेरयमज्जपमादठानावेरमणि सिग्पदं समादयामि साधु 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 वनगन्धं गुणुपेथं मेथं कुसुमसन्थति पूजयामि श्रीपाद श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं मेथेन लभामि मोखम् पुफ मिलायती यंद मे कायो तथा यात विनाश गंधसंभार युथेन दीप्यन सुगंधीन तं पूजनियंत पूजाभाजनमुतम घनसारपदिन दीप्यन तम धनशीना तिलोकदिपं समुद्धा पूजया सुगंधिकाय वदनमनंतगंधीन गंधेन पूजयागतं बुद्ध च ज सगम सुगत तनुभवा धातुवधागे लंका जुदीपेती दसपुरोवरे नागलोके धूपे सभ्यबुद्धस बिंबे सकलदश दिशे केशलोमाधीधावंदे सभ्ये बुद्ध दश बलतनुजं बोधिचेत नमात सब्यसभाने सुपती शारीरिका महाबुद्धीबुद्धरूप सकलं सदा एष मूल्ये निषिन्नौ सभारिविजयखापत्थु सभयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं हिमहे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमसामि बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते पृथिवीसौ भगवार्हं सम्मासम्बुद्ध विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधवानुत्तरो पुरिषदम् असारति सत्थादेवमनुस्थानं बुद्धो भगवाति बुद्धं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि एत बुद्धातीता च बुद्धा अनागता पशुपन्ना च बुद्धा वन्दामि सबधा नति मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशिवरुत्तमम् बुद्धे खलितो दोषो बुद्धो कमदूतं मम ये रतनं लोके विद्यति विविधापथुः रत्नं बुद्धसमानति तस्मा सति भवन्तु मे यो सन्निषिन्नो वर्बोधि मूले मारन् ससेना महन्ती विजत्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमुतं पनमामि बुद्धम् स्वाख्यातो भगवता धम्मो सन्धिष्ठिको अहतालिको यहि अपनायको पच्यतं वेदि तभो वियुहिति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एषधम्मातीता चेष धम्मानागता अचुपन्ना धम्मा वन्दामि सम्पधा दद्धि मे शरणम् आयं धम्मो मे शरणं वरम् एतेन सच्यवजनो होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं सञ्चिदोत्तमं कलितो दोषो धम्मो खमदु धर्ममं यङ्किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथुः रथनं धम्म समानथि तस्मात् शुद्धि भवन्तु मे अष्टाङ्गिको वर्यपथो जनानङ्गुखापवेशा विपुवमङ्गो धम्म गांसन्तिकरोपनीथो निया निकोथं पनमामि धम्मं सुपटिपन्नो भगवतो सावतसङ्गो उजुपटिपन्नो भगवतो सावत सङ्गो नैपटिपन्नो भगवतो सावत सङ्घो सानिचिपटिपन्नो भगवतो सावत सङ्घो तदितं चत्वारि पुरिषयुगामि अट्टपुरिषपुघला एष भगवतो सावत सङ्गो हाहनयो पाहनयो दखनीय अञ्जलिकरणीय अनुत्तरोपूयङ्केतं लोकसारथि सङ्घं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातिता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च सङ्घा वन्दामि सम्पधा बद्धि मे शरणम् आयं सङ्गो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जना होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्घं सङ्कितोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो कमतूतं मम एङ्किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्तिर्भवन्तु मे सङ्गो विशिद्धो वरदखिनीयौ सन्दिन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिनेकि समेधिपथो अनासौ तं पणमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्य धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपथ्या सङ्गं पूजेमि अद्धा इमाय पटिपथ्या जातिजरामरणं महापरिमंसु स्वामी इमे न पुयङ्क मे न मामे बाले समागमो शतं समागमो होतु यावनिपानपथ्यया देववसन्तु कालेन सससम्पति हेतु च सीतो भवतु लोक च राजा भवतु धम्निको सकलबीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव विमलचखु गीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुप्रेम विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्य प्रबरत्न तुम्ही साधुवारी आद्य कुलभूषण तुम्ही कुल भीमराजा शास्त्र शासन शास्त्रशासनमती बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंताम खरा भक्त काजा। चौधार संगरी शास्त्र नदरी ताकरी कापला ऋषुरी रौद्र रूपा मुक्ती पथ कोण था जीर्ण स्मृती जाळी ता उजळी मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संगासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत द्वितीय खंड दीक्षेची मोही धर्मोपदेश करावा की करू नये ज्ञान करून घेतल्यावर आणि आपल्या धम्म मार्गाची रूपरेखा निश्चित केल्यावर भगवान बुद्धांच्या मनात एक प्रश्न उभा राहिला पुढे जाऊन दुसऱ्यांना धर्मोपदेश करावा की स्वतःची व्यक्तिगत पूर्ण अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी आपले जीवन व्यतीत करावे ते स्वतःशीच म्हणाले नव्या तत्त्वज्ञानाचा मला लाभ झाला आहे हे खरे परंतु सामान्य माणसाला ते तत्त्व मान्य करणे आणि त्याचे अनुकरण करणे अत्यंत कठीण आहे बुद्धिमान लोकांना देखील ते सहजासहजी करणार नाही ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे मानवाला कठीण आहे धार्मिक विधी आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करणे माणसाला कठीण आहे माणसाला कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करून घेणे कठीण आहे आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व तो मृत्यूनंतर अस्तित्वात राहत नाही हा माझा सिद्धांत मान्य करणेही लोकांना कठीण आहे मनुष्यजात स्वार्थी आहे आणि त्यातच ती आनंद आणि सुख मानते स्वार्थ सोडून सदाचरणाची शिकवण मान्य करणे मनुष्यजातीला कठीण आहे जर मी माझा सिद्धांताची शिकवण दिली आणि इतरांना ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्यांनी ती मान्य केली नाही किंवा मान्य करूनही ते ती अनुसरले नाहीत तर त्यांना तो एक त्रास आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल जगापासून दूर असा एक संन्यासीच राहून माझ्या या तत्वज्ञानाचा उपयोग स्वतःला पूर्ण अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी का करू नये त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला निदान मी स्वतःचे तरी कल्याण करून घेऊ शकेल याप्रमाणे विचार करीत असताना भगवान बुद्धांचे मन त्यांच्या तत्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे न वळता निष्क्रियतेकडे झुकले भगवान बुद्धांच्या मनात काय चालले आहे हे जाणून ब्रह्म सहपती विचार करू लागला ब्रह्मसहपती म्हणजे तथागत भगवान बुद्धांचे विचार खरोखरच हे जग नष्ट होत आहे सम्यक संबुद्ध तथागत जर निष्क्रियतेकडे झुकले आणि ते, ते आपल्या धम्माची शिकवण इतरांना देण्यास जर त्यांनी नाकारली तर या जगावर खरोखरच विनाश ओढवेल चित्ताग्रस्त असा ब्रह्मसहपती ब्रह्मलोक सोडून आला व बुद्धांपुढे उभा राहिला आपले उत्तरीय वस्त्र खांद्यावर नीट सावरून नम्रतेने हात जोडून तो म्हणाला आपण आता सिद्धार्थ गौतम नसून भगवान बुद्ध आहात आपण सम्यक संबुद्धत्व प्राप्त झालेले भगवंत आहात आपण तथागत आहात आपण जगताला अंधारातून मुक्त करण्याचे कसे नाकारू शकता सनमार्गापासून चुकत असलेल्या मानवजातीचे रक्षण करण्याच्या कार्यापासून आपण कसे विमुक्त होऊ शकता आपला सदधम्म ऐकावयास न मिळाल्यामुळे या जगात वावरणाऱ्या अशुद्ध मनाच्या माणसाचा अदपात होत ब्रह्म आहे ब्रह्मसहपती पुढे म्हणाला भगवंत जाणतच आहेत की प्राचीन काळापासून मगधवासियात अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म प्रचलित आहे आपल्या अविनाशी धम्माचे द्वार त्यांच्यासाठी भगवंत खुले करणार नाहीत काय पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सभोवताली खाली उभे असलेले सर्व लोकांकडे पाहतो त्याचप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणारे हे दुःखमुक्त भगवंत दुःखाच्या सागरात बुडालेल्या या लोकांकडे पहा ऋणातून मुक्त झालेल्या आहे विजयी वीरा उठ जागा हो त्यांच्याकडे पाठ फिरवू नकोस भगवंत देव आणि मानव यांच्यावरील करुणा बुद्धीने त्यांना आपल्या सदधम्माची शिकवण देण्याचा निश्चय करत भगवान बुद्धांनी उत्तर दिले थोर मानव श्रेष्ठ ब्रह्मा मी माझ्या धम्माचा सार्वजनिक उपदेश केला नाही याचे कारण मला तसे करणे तापदायक होईल असे वाटते जगामध्ये अतिशय दुःख आहे हे जाणून भगवान बुद्धाला पटले की हात जोडून संन्याशी म्हणून स्वस्थ बसणे आणि जगात जसे घडत आहे तसे घडू देणे हे योग्य नाही संन्यास निरुपयोगी असल्याचे त्यांना दिसून आले जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ होय संन्याशाला देखील जगापासून सुटका नाही जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्याची सुधारणा करणे हेच आवश्यक आहे हे त्यांनी जाणले भगवान बुद्धांना हे पटले की त्यांनी संसाराचा त्याग यासाठी केला होता की जगात इतका संघर्ष आहे व त्यापासून जगात दुःख व दैन्य निर्माण झाले आहे आणि त्याच्यावर त्यांना कोणताच उपाय माहीत नव्हता जर आपल्या धम्मप्रचाराने जगातील दुःख व दैन्य दूर करता आले तर केवळ निष्क्रियतेचा पुतळा बनून स्वस्थ न बसता सेवा करणे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी ओळखले म्हणून भगवान बुद्धांनी ब्रह्मसहपतीची विनंती मान्य केली आणि आपल्या सिद्धांताची शिकवण जगाला देण्याचा त्यांनी निश्चय केला अशा प्रकारे आज आपण पाहिले धर्मोपदेश करावा की करू नये आणि उद्या आपण पाहूया ब्रह्म सहपती सुवार्ता जाहीर करतो आजच्या बुद्धवंदने आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया बुद्धान शासनं धम्मं चरे चरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमेश नथावता धम्मधरो यावता भूभासति यो सुपम्पि धम्मकाय न पश्यति सवे धम्मधरो यो धम्मनः प्रमदति नति मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सत्यवज्जनं होतमे जय मङ्गलं न्य मे शरणम् आयं धंमो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतमे जय मङ्गलं नति मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सत्यवज्जन होतमे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संगाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि